पत्रकार सुरक्षा समिती गेल्या 8 वर्षांपासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नांवर आक्रमकपणे आंदोलन, उपोषण, निवेदन व राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करत असून पत्रकारांच्या बाबतीत नेहमी सजग व दक्ष भूमिका घेऊन पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या 8 वर्षांपासून ज्येष्ठ पत्रकार सन्मान पेन्शन योजना, पत्रकारांसाठी विमा योजना, घरकुल योजना, ग्रामीण भागातील पत्रकारांना ST बसमधून मोफत प्रवास, अधिस्वीकृती पत्रिकेमधील जाचक अटी रद्द करणे, पत्रकारांना टोलमधून मुक्ती यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या पत्रकारांना स्वतंत्र अधिकाऱ्यामार्फत चौकशी यासह राज्यातील पत्रकारांच्या बाबतीत पत्रकार सुरक्षा समिती नेहमीच रस्त्यावर उतरून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. पत्रकार सुरक्षा समिती सोलापूर शहर संघटकपदी विश्वमत युवा पत्रकार कबीर तांडूरे यांची नियुक्ती केली असून सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अतुल भडंगे यांच्या हस्ते कबीर तांडूरे यांचा ओळखपत्र, नियुक्तीपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सोलापूर शहरातील पत्रकारांना एकत्र आणून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असे नूतन संघटक कबीर तांडूरे यांनी सांगितले. पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा नियमित प्रयत्न करत असून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज माझी सोलापूर शहर संघटकपदी नियुक्ती केली असून सोलापूर शहरातील पत्रकारांना एकत्र आणून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचे नूतन संघटक कबीर तांडूरे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे, सचिव अंबादास गज्जम, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड, सोलापूर शहर कार्याध्यक्ष राजू वग्गू, सचिव अरुण सिदगिड्डी, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, सतीश गडकरी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेशाध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र. गेल्या 8 वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र राज्याकडे वारंवार आंदोलने, उपोषणे, निवेदने व पत्रव्यवहार करून राज्यातील पत्रकारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत आहे. पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार समान पेन्शन योजना, पत्रकारांसाठी घरकुल योजना, विमा योजना, राज्यातील यूट्यूब व पोर्टलला शासकीय जाहिराती, शासकीय मान्यता अधिस्वीकृती पत्रिकामधील जातक अटी रद्द करणे, ग्रामीण भागातील पत्रकारांना ST बसमधून मोफत प्रवास मिळणे या कामी पत्रकार सुरक्षा समिती नेहमीच आक्रमक भूमिका घेऊन राज्य सरकारला पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी भाग पडले आहे. आज पत्रकार सुरक्षा समितीच्या सोलापूर शहर संघटकपदी युवा पत्रकार कबीर तांडूरे यांची आज आपण नियुक्ती करणार आहोत. पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय अतुल भडंगे यांना विनंती करतो की कबीर तांडुरे यांचा शाल, पुष्पगुच्छ, ओळखपत्र, नियुक्तीपत्र देऊन सन्मान करावा, सत्कार करावा.
पत्रकार सुरक्षा समितीच्या शहर संघटकपदी माननीय प्रदेशाध्यक्ष पवारसाहेबांनी आणि संपूर्ण टीमने माझी निवड केली. याबद्दल संपूर्ण टीमचं मी आभारी आहे व ज्या काही अडीअडचणी असतील त्या सर्वांच्या सोबत मिळून सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. धन्यवाद.